लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव शहरातून सात जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या सहा वर्षाचा मोहम्मद कैफ या मुलाचा मृतदेह चांदवडजवळील राहुड घाटात काल मंगळवारी दुपारच्या सुमारास आढळलेला आहे. मुलाचा गळा दाबून खून केल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. घातपाताच्या संशयावरून आयशानगर पोलिसांनी एका संशयित तरुणास चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. सर्वे नंबर बेचाळीस मध्ये राहणारा मोहम्मद कैफ हा सात जानेवारीपासून बेपत्ता होता. आयशानगर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल होती. त्याचा शोध सुरू असताना मंगळवारी दुपारी राहुड घाटाच्या पायथ्याशी त्याचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपअधीक्षक सोहेल शेख घटनास्थळी दाखल झाले. मुलाची हत्या करून विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह हा फेकून दिल्याचा पोलिसांना संशय आहे. मृतदेह हा शवविच्छेदनासाठी धुळ्यास पाठवण्यात आलेला आहे. मृतदेह आढळल्यानं आयशानगर भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही ही सुरू होती. विकी गवळी, nashik news, Chandwad.